सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कूपन क्रमांक 21चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी अनेक विद्यार्थ्यांनी मास्टर कूपन कसे असते व ते केव्हा प्रकाशित होईल असे विचारले आहे. मास्टर कूपन हे रेग्युलर कूपनप्रमाणेच असून त्याचा रंग हा वेगळा असेल आणि त्याबाबत आपल्या यूट्यूब वाहिनीवरून व्हिडिओ प्रकाशित केला जाईल. आजचं कूपन क्रमांक 21 प्रश्न, AIचा वापर करून कशाचे पॅटर्न ओळखले जातात आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जमीन. पर्याय क्रमांक 2 जमीन. समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी विद्यार्थ्यांना आता पुन्हा संधी आहे, कारण 1 ते 15 कूपन 18 जानेवारी 2026 पासून प्रकाशित केली जात आहेत. तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. अचूक उत्तरे, योग्य मार्गदर्शनासाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे असलेले व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यावर क्लिक करून हव्या त्या प्रश्नाचं उत्तर तपासून घ्या, मगच आपलं उत्तर नोंदवा. सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.